अमरावती जिल्ह्यातील मौजे चिखलदरा इथल्या अंबादेवी संस्थान यांना महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची तीन एकर आठ आर जमीन देण्यासाठी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. चिखलदरा इथल्या सुमारे साडेसात एकर जमीन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला पर्यटकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दिली होती, पण ही जमीन वापराविना पडून होती. दरम्यान अमरावतीच्या श्री अंबादेवी संस्थान यांनी चिखलदरा इथल्या देवी पॉईंट आणि विराट देवी देवस्थान यांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी आहे. या संस्थानानं या दोन्ही देवस्थानच्या विकासासाठी शासनाकडे जमिनीची मागणी केली आहे. त्यानुसार महामंडळाकडील सुमारे तीन एकर आठ आर जमीन शासन जमा करून घेऊन ती अंबादेवी संस्थानाला विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही जमीन मंदिर संस्थानाला भोगवटादार वर्ग दोन म्हणून मिळणार असून जमीन केवळ धार्मिक प्रयोजनासाठी वापरता येणार आहे. राज्यातील एकोणतीस महा